तर आता इथे वाजलेले आहेत संध्याकाळच्या पाच वाजून दहा मिनटं झालेली आहे आणि आज ना थोडासा पाऊस बंद झालेला आहे, त्यामुळं खूप छान वाटतंय. पण पाऊस जरी बंद झाला ना तरी पण इथे बघा हवेमुळे म्हणजे ना ह्या झाडाची फांदीसुद्धा तुटलेली आहे. एवढी जोरात हवा सुटते ना की असं वाटतं की झाडच मोडून पडेल असं वाटतं, एवढी जोरजोरात हवा सुटते. आणि कधी जर असं बाल्कनीचा दरवाजा जर ओपन असेल ना तर एवढी हवा आतमध्ये येते घरामध्ये की नाही ते काचा पण असं हादरतात, एवढी हवा येते. आणि ते बघा बाल्कनी जी आहे ती मी आज स्वच्छ घासून घेतलेली आहे ब्रशनी, त्यामुळे एकदम चमकते बाल्कनी. आणि वातावरण बघा इथे कोवळं असं ऊन पडलेलं आहे संध्याकाळचं आणि त्यामुळंच ना वातावरणाचं म्हणजे कलर एकदम चेंज झाला आहे, सोनेरी सोनेरी असं दिसतंय सगळीकडे आणि खूप छान वातावरण झालेलं आहे, थंडगार हवा सुटलेली आहे. आणि ना थोडासा पाऊस बंद झाला आहे त्यामुळं जरा बरं वाटतंय आता, कारण कंटिन्यू पाऊस चालू होता दोन ते तीन दिवस सगळीकडं आणि खूप हाल हाल झालं सगळ्यांचं, भरपूर हालापेष्टा झाल्या, भरपूर लोकांची घरं पडली, झालं तर भरपूर लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं, एवढं हालापेष्टा झाली. तर आता इथे बघा आत्ताच मी जस्ट चहा वगैरे पिला आहे, त्यामुळं भांडे वगैरे सगळे घासून ठेवले. इथे अनुताईची दिवसभराची झोप झाली, ती क्लासवरून आली की झोपते. आणि आता इथे कपडे पण ना म्हणजे सुकलेत तसं, पण थोडंसं थंड आहेत, ते स्टँडवर टाकावे लागतील. तर आता इथे मी आज भाकरी अनुताईला बनवायला सांगणार आहे. आणि हे बघा हे जे सेल्फी स्टँड आहे ना याच्याने मी आजकाल व्हिडिओ बनवते. बाकी माझा जो ट्रायपोड आहे ना तो तुटला आहे, त्याचं एक फिरकी तुटली, त्यामुळं ना मोबाईल त्याचा व्यवस्थित बसत नाही, त्यामुळं थोडंसं ना व्हिडिओ बनवण्याची अडचण येते भरपूर. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी खूप खूप मेहनत करावी लागते, कारण ट्रायपोड असला ना तर थोडंसं इझी जातं व्हिडिओ बनवणं, पण ट्रायपोड नसला ना तर मग खूप मेहनत करावी लागते एक व्हिडिओ बनवण्यासाठी. तर फ्रेंड्स आता इथे चालू आहे माझा संध्याकाळचा झाडू. आणि आत्ता जस्ट थोड्या वेळापूर्वी साहेबांचा फोन आला होता, तर साहेब बोलले की डाळ भात वगैरे काही बनवू नको, तर आज ना पिठलं आणि भाकरी आणि भात बनव असं सांगितलं आहे. तर मग त्यामुळं ना माझी कामं जरा आरामात चालू होती, कारण की जास्ती काही म्हणजे सुकी भाजी वेगळी, डाळ वेगळी, भाकरी वेगळा, भात वेगळं किंवा दुसरं काही वेगळं असं काही बनवायची गरज नाही. आज फक्त पिठलं भाकरी आणि भात बनवायचा आहे आणि थोडीफार भजी वगैरे ते जर आले त्यांना भूक लागली तर थोडंसं भजी बनवता येईल. तर आता इथे ना झाडू मारायचं म्हणलं तर मला ना अगोदर काच बंद करावी लागते, कारण की अचानकच पाच मिनटातच एवढी हवा सुटते की झाडू मारल्याला पूर्ण कचरा पुन्हा उडून सगळ्या घरामध्ये पसरतो. त्यामुळं ना अगोदर खिडकीचे काच बंद केली आणि त्यानंतर मी पूर्ण व्यवस्थित असं झाडू मारून घेतलं सगळीकडं. आणि त्यानंतर आता आली आहे इथे किचनमध्ये. तर ना आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हणजे चहा वगैरे सगळं झालेलं आहे. तर दुपारच्या जेवणाची भांडी झालं तर चहाची भांडी जी काही होती ती सगळी घासून ठेवली होती, तर ती मांडायची बाकी होतं. तर आता पटापट मी हे सगळे भांडे मांडणीला लावून घेते आणि किचन पूर्ण क्लीन करून देते, कारण की आज अनुताई स्पेशल भाकरी बनवणार आहे ज्वारीच्या. आणि त्यामुळं ना तिला किचन जे आहे ते पूर्ण मोकळं करून देते, म्हणजे तिला किचनवरती अडचण वगैरे अजिबात नसावी भाकरी बनवताना. आणि ना ती भाकरी म्हणजे असं कधी कधीतरी बनवते, असं सारखं मी तिला भाकरी वगैरे काही बनवायला सांगत नाही. तर दुसरं म्हणजे भाजी किंवा डाळ भात हे ते करत असते, पण भाकरी ना कधीतरी बनवते ते. आणि थोडं थोडं म्हणजे असं जमतं, कारण की मी पण तसंच शिकले आहे, त्यामुळं मी पण माझ्या पोरीला तसंच शिकवणार आहे. कारण की कंटिन्यू पण आपण जर कामावरतीच जर जास्ती म्हणजे मुलींना हे केलं ना तर मग त्यांचं थोडंसं अभ्यासामध्ये वगैरे पण दुर्लक्ष होऊ शकतं असं मला वाटतं. आता प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, पण त्यामुळं ना मग मी कंटिन्यू तिला कामातच फोकस करायला सांगत नाही, तर तिचा तिचा अभ्यास ती करते. आणि असं आधीमध्ये जर तिच्याकडं काही टाईम असेल तर मग तिला अचानक थोडंसं असं काही भाकरी बनव किंवा चपात्या बनव असं करून तिला काम शिकवत. तर आता इथे भांडे मांडून झालेले आहेत, आता किचन पुसून घेते. आणि आता इथे आली आहे मी बेडरूममध्ये. तर हे जे कपडे आहेत ना बाहेरचे ते आतमध्ये घेते आणि स्टँडवरती टाकते, कारण की थोडेसे हलके असे थंड आहेत कपडे, जास्ती नाहीत पण हलके असे थंड आहेत, त्यामुळे इथेच हे बाहेरचे काढून स्टँडवरती टाकावे लागतील, कारण की बाहेर ना अचानकच एवढी हवा येते की असं वाटतं की काहीतरी उडून जाईल, कपडे वगैरे खाली पडतील असं वाटतं. तर आता इथे ना जे काही कपडे स्टँडवरती होते ते एकदम छान असे सुकलेले होते, तर ते मी फोल्ड करून कपाटमध्ये ठेवते. आणि म्हणजे कपडे ना आम्ही चौघांचे पण कपडे वेगवेगळे ठेवतो, म्हणजे वैभवदादाचा वेगळा रखाना आहे, साहेबांचा वेगळा आहे, माझा वेगळा आहे आणि अनुताईचा वेगळा रखाना आहे. त्यामुळं ना कपडे असं म्हणजे मिक्स होत नाहीत, वेगवेगळे ठेवतो आम्ही एकदम.
आणि त्यामुळं ना घाईघाईमध्ये पटकन कपडे भेटतात सगळ्यांचेच. तर आता इथे सगळे कपडे जे आहेत ती मी ह्या स्टँडवरती सुकायला टाकलेले आहेत आता. तर आता इथे ना हे साहेबांची एक पॅन्ट आणि शर्टला इस्त्री करायची होती, तर ती मी घेऊन चालली होते बाहेर. तर इथे आता साहेब थोड्या वेळातच येतील, तर त्यांच्यासाठी इथे टी शर्ट, बरमोडा आणि टॉवेल एका साईडला काढून ठेवलं, कारण की आता ते आले की मग हातपाय वगैरे धुतात, फ्रेश होतात, मग त्यांना पटापट त्यांचे त्यांचे कपडे भेटले पाहिजे. त्यासाठी इथे ना साईडला काढून ठेवते सगळं. आणि आता इथे बघा अनुताई भाकरी करत आहे आणि थोडेसे ना छोट्या छोट्या भाकरी करते ती, जास्ती मोठ्या अजून एवढ्या जमत नाहीत तिला, पण चांगली करते.
काय हसायचं नाही यार, भाकरी भाकरी असते.
नाही नाही नाही, हां अरे कोण हसतंय, नाही हसत.
उलट छोट्या छोट्या असल्यावर
अरे अरे सुकलं सुकलं पाणी.
आता हे नको, मोठे नको बाबा.
कर मोठे मोठेच कर, शिकायचं हळूहळू मोठ्या बनवायला. हे कुत्र्यांची भांडणं बाबा, किती कुत्रे झालेत सगळे, भाईगिरी करणारेच आहेत. चल बाई मी इस्त्री करून घेते. तर आता इथे संध्याकाळच्या सहा वाजलेल्या आहेत आणि साहेब पोहोचले तिथे स्टेशनजवळ, तर रिक्षा वगैरे आता भेटेल त्यांना. मस्त. आता पप्पाला दाखवायचा ना व्हिडिओ, आजीला पण पाठवूया. मी म्हणते स्टेटसला ठेवूया.
नको, ती जरा ओव्हर होईल.
<laughs> अनुताईची भाकरी. तू हे गॅस स्टोव बंद करायला लागलीस काय? स्लो करायला लागलीस? स्लो करू नको ना, बघ कच्च्या कच्च्या नाही थापतोपर्यंत ती भाकरी. हम्म, थाप थाप, दोन दोन हाताने थापायचं, दोन दोन. काढते हा, काढ काढ आता, बस झालं.
जराशी करपली वाटतं.
काय नाही, बरोबर आहे. चल.
ते परफेक्ट सर्कल सर्कल.
हां हां
आता मला भीती वाटायला लागली.
नाही फाटत, उचल. हां, हळू हळू हळू, चटका नाही बसत, हळू. हां बघ जमलं ना मोठ्या मोठ्या भाकरी. झाला ना आता?
ही मोठी आहे ना?
हां, ही मोठी झाली, भारी. आणि त्यानंतर आता इथे मी हॉलमध्ये आली आहे आणि इस्त्री करण्याचं काम चालू आहे माझं. आणि ही अशी कामं ना मी दुपारच्या टायमालाच करत असते, पण आज ना ब्लॉग अपलोड करायला, त्याला एडिट करायला भरपूर वेळ लागला आणि थोडा वेळ ना मला झोप पण लागली होती, त्यामुळं हे काम राहून गेलं. आणि आता हे संध्याकाळी हे काम मी सुरू केलं आहे, कारण की अनुताईनी पण फर्स्ट टाईम आता भाकरी बनवण्याचं हे केलं की मी स्वतःहून बनवते. असं कधी कधी बनवते, पण मी सोबत असताना बनवते. पण आता ती बोलली की मी स्वतः बनवते भाकरी सगळ्या, तर ती किचनमध्ये भाकरी बनवते तोपर्यंत इथे मला वेळ भेटला कपडे इस्त्री करण्याचा.
मम्मी हा बघ, चालू आहे.
लॅमिनेशन करून ठेवा आता.
हा मग
लॅमिनेशन करून. तर आज ना अनुताईने बनवलेल्या सगळ्या भाकरी टम्म अशा फुगलेल्या होत्या, त्यामुळं ना ती खूप खुश होती आणि सारखं सारखं फिरून फिरून यायची, मम्मी माझी भाकरी बघ, मम्मी माझी भाकरी बघ, असं करून दाखवायची. तर खूप आनंद झाला होता तिला ती भाकरी बनवून. तर मी तिला सांगितलं की लॅमिनेशन करून आपण ठेवूया तुझी भाकरी म्हणून. हे बघा किती वेळा ती कॅमेऱ्यामध्ये दाखवते माझी भाकरी माझी भाकरी करून. आणि आता त्यानंतर साहेब आले होते, तर पावणे सात झाल्या होत्या आणि साहेब आले होते तर ते ना मच्छी घ्यायला गेले होते, तर त्यांना मच्छी भेटली नाही मार्केटमध्ये आणि त्यामुळं आता ते बोलले की भजी बनव, कारण की त्यांच्या त्यांना जर एखादं काही खायचं मन झालं आणि ते नाही भेटलं ना मग त्यांना खूप कंटाळा येतो. चालत गेले होते ते, स्टेशनच्या बाजूलाच आहे थोड्याशा अंतरावर, ते तिथं चालत गेले आणि बघितलं तर ते मच्छीचं दुकान जे आहे ते बंद होतं. दुसरी दुकानं चालू होती पण ना ज्या जी मच्छी त्यांना खायची आहे ना तर ती मच्छी नव्हती, त्यामुळं मग ते आले तसंच. आणि मग त्यानंतर मग आल्याच्यानंतर मला सांगितले की थोडीशी भजी तरी बनव, कारण की त्यांना हलकी फुलकी भूक लागली होती संध्याकाळच्या टायमाची. तर इथे ना स्वयंपाक तर म्हणजे पटकन बनवून घेऊ का असं बोलले मी, म्हणजे फक्त आता पिठलं बनवायचं बाकी राहिलं होतं तर ते बनवून घेऊ का. तर ते बोलले की आत्ताच स्वयंपाक नको, पहिलं भजी बनव. मग आता इथे मी भजी बनवते. तर भजी बनवण्यासाठी म्हणजे भजी तर आमची रोजच असल्यासारखं असतं, त्यामुळे रोज रोज काय रेसिपी दाखवायची. तर मी ते आता रेसिपी वगैरे काही दाखवणार नाही भजीची.
चाकू कुठे आहे ना?
ते काय हे बघ. आणि इथे ना हॉलची लाईट बंद होती, कारण की किचनमधली लाईट चालू होती, त्यामुळं भरपूर उजेड पडला होता. मग हॉलची लाईट बंद ठेवली होती. आणि असं ना सगळ्या घराच्या लाईटी एकदम चालू करायचं आणि विजेचा अपव्यय करायचं हे थोडंसं मला पटत नाही. त्यामुळं ना जर काम असेल तर लाईट लावायची, नाहीतर मग एवढ्या उजेडात आरामात दिसतं सगळं. टी व्ही चालू आहे, ही टू टूब चालू आहे किचनची, ज्यामुळं भरपूर उजेड होता हॉलमध्ये. तर आता इथे साहेबांचा चालला आहे नाश्ता आणि आता मी पटकन ना पिठलं बनवून घेते, कारण की हे एकच काम बाकी राहिलं होतं. आणि मग झाला स्वयंपाक माझा. पिठलं बनवलं की मग त्यानंतर भात बनवायचा थोडासा आणि त्यानंतर मग झाला स्वयंपाक. तर इथे ना अनुताईला कुठं तर डब्यामध्ये थोडासा पास्ता सापडला होता, तर तिने थोडंसं बनवलं इथे. आणि पिठलं भाकर वगैरे ती पण खाल्ली आणि सोबत पास्ता पण थोडासा खाल्ला होता तिने. तर ना हे जे भजीचं वगैरे तेल जे उरतं ना ते मी मोठ्या केटलीमध्ये टाकत नाही, तर हे या छोटीशी जी तेलाचा डब्बा आहे ना त्याच्यामध्ये मी उरलेलं तेल जे आहे ते नेहमी ठेवते. आणि जेव्हा आपण भाजी वगैरे बनवते ना तेव्हा ते तेल फोडणीसाठी वापरते. तर आता इथे चालू झालेली आहे पिठलं बनवायची तयारी. तर त्यासाठी मी इथे दोन तीन चमचे बेसन घेतलं आणि त्यानंतर हे जे बेसन आहे ना याच्यामध्ये पाणी टाकून त्याला पूर्ण मिक्स करून घेतलं, एकदम व्यवस्थित गुठळ्या न होता असे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर ना या पॅनमध्ये ना ऑइल टाकलं, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, दोन मीडियम साईजचे कांदे होते ते टाकले. आणि आता याच्यामध्ये ना मिरची आणि लसणाचा ठेचा टाकायचा आहे.
तर तो पण मी इथे तयार करून ठेवलेला आहे. आणि आता कांदा ना लवकर फ्राय व्हावा त्यासाठी मी पटकन याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकून घेते, त्यामुळे लवकर कांदा फ्राय होईल. आणि बेसन जे आहे ना त्या बेसनमध्ये तर मी मीठ वगैरे काहीच टाकलं नाही, फक्त बेसन पाण्यामध्ये असं विरघळवून घेतलं आहे व्यवस्थित एकदम. आणि छोटीशीसुद्धा त्याच्यामध्ये बेसनची ना छोटीशीसुद्धा गाठ नाही राहिली, सगळं एकदम क्लिअर केलेलं आहे. तर तोपर्यंत आता इथे कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे हे मिरची आणि लसूण एकत्र करून वाटलेलं होतं, तर हा ठेचा मी याच्यामध्ये एक चमचाभर टाकला. आणि बस आता फक्त ना हळद याच्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि एकदम साधं सिंपल असं बनवलं होतं, पण खूप टेस्टी झालं होतं पिठलं. आणि साहेबांना तर एवढं आवडलं की त्यांनी ना सकाळी डब्याला पण म्हणजे आज ना सकाळी डब्याला पण त्यांनी थोडंसं पिठलं उरलं होतं तर ते घेऊन गेले, कारण की त्यांना खूप आवडलं होतं ते. तर म्हणजे हा व्हिडिओ ना कालचा आहे आणि आज मी व्हॉइस ओव्हर करते. म्हणजे काल संध्याकाळी व्हिडिओ शूट केला, त्यानंतर एडिट केलं आणि आज सकाळी उठल्यावरती ह्याचा व्हॉइस ओव्हर करून दुपारपर्यंत मी हा व्हिडिओ अपलोड करेन आजच्या आजच. तर इथे ना कांदा आणि मिरची आणि लसणाचा ठेचा व्यवस्थित असं सगळं फ्राय झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी फक्त हळद टाकली आणि जे हे बेसन तयार केलं होतं ना तर ते बेसन याच्यामध्ये टाकलं आणि वरतून थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं. म्हणजे आता ना याच्यामध्ये हे बेसन पीठ जे आहे ते व्यवस्थित शिजून निघेल आणि पूर्ण कच्चेपणा त्याचा निघून जाईल, तेवढं मी पाणी टाकलं. म्हणजे अर्धा ग्लास पाणी अजून त्याच्यामध्ये ॲड केलं मी. असं एक ग्लास टाकलं होतं, वरून अर्धा ग्लास पाणी अजून ॲड केलं. आणि आता हे पिठलं अशा प्रकारे मी पूर्ण व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.